नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म. तर सोशल मीडियाचा जो प्लॅटफॉर्म आहे तर त्याच्यावरती कसे पैसे कमावता येतात आणि आपल्याला आपला बिझनेस कसा मार्केटमध्ये घेऊन जाता येतो, तर हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पहा, सोशल मीडियाला एवढं कमी समजू नका किंवा त्याला अगदी म्हणजे हलक्यात घेऊ नका, कारण सोशल मीडियाचा पॉवर हा खूप वेगळाच आहे. तो आपल्याला कधीही आपलं जीवन बदलून टाकेल ते माहीतही पडणार नाही. तर पहा, मी थोडक्यात माझ्याविषयी सांगते की मी जेव्हा सोशल मीडियाचा वापर केला, मला काहीही माहीत नव्हतं इंस्टाग्राम फेसबुकचं. तर असे कित्येक महिला आहेत त्या माझ्याकडे येतात, त्यांना इंस्टाग्राम फेसबुकचं काहीही माहीत नसतं आणि ते यूजही करत नाही. तर मी सांगेल इंस्टाग्राम फेसबुक हे 100% तुम्ही यूज करावं आणि त्याच्यामधून जे काय आपल्याला फायदा करून घेता येईल बिझनेस वाढीसाठी तो आपण करून घेतलाच पाहिजे. तर पहा, आता सगळ्यात प्रथम मी ज्यावेळेस बिझनेस स्टार्ट केला होता, मला वाटते काहीतरी 2021 पासूनच मी सोशल मीडियावरती जास्त ॲक्टिव्ह आहे. आणि मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस मला या डिजिटल मार्केटिंगचं काही माहीतच नव्हतं. मी आपले असेच क्लासेस घ्यायचे, तर त्याचे पोस्ट आपले कुठेतरी फेसबुकचे जे फ्री ग्रुप आहे त्या फ्री ग्रुपवरती टाकत होते, पण मला तिथून काहीही रिस्पॉन्स येत नव्हता. आणि चुकून एखादं क्लायंट आलं तर ते फक्त आपले विचारपूस करायचे आणि पुढे काहीही करत नव्हते. काहीही मग ते कुठल्याही बिझनेससाठी ते आपल्याकडे इन्क्लूड होत नव्हते. मग मी विचार एक दिवस केला की नेमकं आपण काय करायचं. खूप साऱ्या डिजिटल मार्केटिंगच्या पोस्ट मी पाहत होते, पण असं वाटायचं अरे यार ते खूप अवघड असेल, त्याच्यामध्ये हायफाय इंग्लिश असेल आणि त्याच्यासाठी लॅपटॉप हवा असेल, पण असं काहीही गरज नव्हती. मग एके दिवशी असंच मी एक ठिकाणी इन्क्वायरी केली, तिकडनं मग मला कॉल आला आणि तिथून मी ते सोशल मीडियाचा माझा तो प्रवास सुरू झाला. तर आत्ता त्या प्रवासामध्ये जवळपास मी एवढी त्याच्यामध्ये वेधली गेलेली आहे की मला त्या सोशल मीडियाशिवाय मला बिलकुल जमत नाही, कारण मी बिझनेसच मांडून त्याच्यावरती बसलेले आहे. मी जर बिझनेस त्याच्यावरती मांडलेला आहे तर मग मी पाठीमागे कशी राहणार आणि मी सोशल मीडिया कसा नाही वापरणार सांगा. आता आपण सगळंच काम तिथे करतो म्हटल्यावर ते आपल्याला तो वापरावाच लागणार. मग आता तो सोशल मीडिया एवढा माझ्या क्लोज झालेला आहे की त्या सोशल मीडियावरती ज्या वेळेस मला एक वेळ अशी होती की मला कॉपी आणि पेस्टसुद्धा कळत नव्हती.
की कॉपी कुठे करायची आणि पेस्ट कुठे करायचं हे सुद्धा मला माहीत नव्हतं. पण आज माझी परिस्थिती एवढी बदललेली आहे की कुठे कॉपी, कुठे पेस्ट, कुठे गुगल, यूट्यूब, इंस्टाग्राम, टोटली सगळा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म मी माझ्या ताब्यातच घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा घेतला पाहिजे. तुम्हाला कुठलाही बिझनेस करायचं म्हटलं, बिझनेस वाढवायचा म्हटलं तर सोशल मीडियाचाच आधार घेतला पाहिजे. जर तुम्ही सोशल मीडियाचा आधार घेत असाल ना तर तुम्हाला सक्सेस नक्की मिळणार आणि तुम्हाला त्याचा फायदाही खूप चांगला होणार आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती मार्केटिंग करणार. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आपण फ्री पोस्ट करण्याऐवजी जी स्पॉन्सर ॲड केली ना की पर डे 100 रुपये भरला तर त्याच्यामध्ये कमीत कमी नाही म्हटलं तरी 5-6 हजार लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज जाते. त्यातले 4-5 7-8 लोक आपल्या व्हॉट्सअपलाही येतात. व्हॉट्सअप नंबर लिंक असतो, इंस्टाग्राम लिंक असतं आणि तिकडून जे नंबर येतात ना त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करायचं, आपल्या बिझनेसची माहिती सांगायची. त्यांना जर आपला बिझनेस आवडत असेल तर ते आपल्याला नक्कीच ते बिझनेस करून देतील आणि त्यांना जर ते बिझनेस नसेल आवडत, नाही आपली कन्सेप्ट आवडली तर ते नाही म्हणून सांगतात. पण मग त्याच्यामधून कमीत कमी 7-8 नंबरमधून एक जरी नंबर कन्वर्ट झाला आणि एक नंबर कन्वर्ट झाल्याच्यानंतर त्याच्यामधून आपल्याला जे काही त्याच्या मागचं प्रॉफिट आहे तर ते आपल्याला मिळतं. तर अशाच पद्धतीने रोज एक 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 जरी नंबर कन्वर्ट झाला तरीही आपल्याला खूप फायदा होतो. मग घर बसल्या किंवा मग पार्ट टाईम काम करता करता, तुम्ही जॉब करता करता, मुलांना कॉलेज करता करता, अशा कित्येक गोष्टी आहे की ते आपण करताना हे सुद्धा आपण साईड बाय साईड बिझनेस केला तर त्याचा आपल्याला नक्कीच भविष्यात फायदा होतो. असा तसा नाही तर कदाचित तो लाखो करोडो रुपयापर्यंत पण जाईल. तर बघा, घर बसल्या मी तुम्हाला सांगते की जर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जर तुम्ही मार्केटिंग करत असाल तर 1000-500 रुपये तुमचे रोजचे कुठेच नाही गेले. पण ते करता आलं पाहिजे, त्याला करवण्यासाठी आपलं डोकंही तेवढंच चालवलं पाहिजे. एवढंही काही अवघड नाही की पूर्ण इंग्लिशच आहे किंवा एवढं अवघड आहे, तर असं काही नाही आहे. ते आपली समज आहे. अतिशय सोप्या सुंदर पद्धतीत आपल्याला ते मार्केटिंग करता येतं आणि मराठीतही करता येतं, हिंदीमध्येही करता येतं आणि इंग्लिशमध्येही करता येतं. आपल्याला ह्या सगळ्याच लँग्वेजची गरज नाही. आपल्याला एक मराठी असेल तर खूप झालं. आपण मराठीवरती चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करू शकतो आणि आपला बिझनेस लोकांपर्यंत घेऊन जाऊन लोकांना आपल्या बिझनेसची माहिती सांगून तर त्याच्यामधून आपण चांगलं प्रॉफिट कमवू शकतो. मग व्यवसाय करायला आणि जे आपले बिझनेस वाढवायला सोशल मीडियाचा हा एकमात्र प्लॅटफॉर्म आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपण लोकांपर्यंत जाऊन आपला जास्तीत जास्त बिझनेस करू शकतो, आपली ओळख निर्माण करू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस मी का सांगते की digital marketing, digital marketing, मी याच्यासाठी सांगते की तुम्ही ह्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती यावं, डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करावा आणि त्याच्यामधून त्या डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्या बिझनेससाठी चांगले चांगले कस्टमर मिळवावे आणि जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा, एवढीच आपली अपेक्षा. तर मग मित्रांनो, तुमचा बिझनेस कोणताही असो, कुठलाही बिझनेस असू द्या, त्याला digital marketing हे करावंच लागतं. मग तुम्हाला जर बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्ही नक्की माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या बिझनेसची माहिती मला नक्की सांगा. तुम्हाला गाईड केलं जाईल, सपोर्ट केलं जाईल आणि ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगही शिकवलं जाईल. त्याच्यामध्ये graphic designing, reel editing, account handling, poster, totally सगळा आपल्याला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म तिकडे अवेलेबल आहे आणि तो शिकवला जातो. व्हिडिओ एडिटिंग शिकवली जाते. जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की कॉल करा. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.